तर बातमी क्रिकेटच्या मैदानातून आहे. टीम इंडियाचा नवा मुख्य प्रशिक्षक कोण हा सस्पेन्स अखेर दूर झालाय. बीसीसीआयच्या क्रिकेट सल्लागार समितीनं कर्णधार विराट कोहलीच्या पसंतीवरच म्हणजे रवी शास्त्री याच्या नावावर आपली मोहर उमटवली आहे. विजय साळवे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विजय, अखेर सस्पेन्स बाजूला झालेला आहे, सरलेला आहे, पण बालहट्ट पूर्ण झाला असं म्हणावं लागेल.
मला वाटतं विलास, याला बालहट्ट नाही, याला विराट हट्टच म्हणावा लागेल, कारण एवढा मोठा हट्ट धरला होता की अनिल कुंबळे सारखा ज्याच्या मार्गदर्शनाखाली भारतानं जबरदस्त अशी कामगिरी बजावली होती एका वर्षात, त्या अनिल कुंबळेला दूर करून पुन्हा रवी शास्त्री, म्हणजे गेल्या एक वर्षभरापूर्वी जो टीम इंडियाचा डायरेक्टर होता तोच पुन्हा आता मुख्य प्रशिक्षक म्हणून आलाय. याच्यामधनं बीसीसीआयची देखील अनेक प्रकारे नाचक्की झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण एक वर्षापूर्वी याच त्रिसदस्यीय समितीनं, सल्लागार समितीनं, म्हणजे ज्याच्यात सचिन, सौरव आणि लक्ष्मण आहेत, यांनी रवी शास्त्रीला, ज्यांना देखील अतिशय चांगली कामगिरी बजावली होती, त्याला टीम डायरेक्टर म्हणून हटवलं, त्याच्या जागी अनिल कुंबळे आणलं. तो अनिल कुंबळे आता विराट कोहलीला नकोसा झाला म्हणून त्यानं त्याला दूर करायचं असं सांगितलं. अखेर अनिल कुंबळे स्वतःहूनच राजीनामा देऊन दूर झाला आणि त्याच्या जागी कोण आला तर पुन्हा रवी शास्त्री. पण रवी शास्त्रीला आणताना एक गोष्ट मात्र नक्की केलेली आहे की रवी शास्त्रीला पसंत असलेले उमेदवार किंवा सहकारी त्याच्यासोबत दिलेले नाही आहेत. इथे गोलंदाजी प्रशिक्षक म्हणून झहीर खान आलाय, ही दुसरी महत्वाची बातमी आहे. भारत अरुण हा रवी शास्त्रीचा पसंतीचा उमेदवार होता, त्यामुळे रवी शास्त्री जेव्हा टीम डायरेक्टर होता तेव्हा भारत अरुण हा गोलंदाजी प्रशिक्षक होता, त्यामुळे भारत अरुणऐवजी झहीर खान हा गोलंदाजी प्रशिक्षक असेल. संजय बांगर हा फलंदाजीचा प्रशिक्षक आहे, तो कायम राहणार का, का आणखी कोणाची सेवा घेणार, हे मात्र अजूनही प्रश्नचिन्ह कायम आहे. विलास.
अनेक प्रश्न पडलेले आहेत आणि अनेक प्रश्नांची उत्तर आज खरं तर या बातमीतून मिळाले आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. धन्यवाद तुम्ही केलेल्या सगळ्या विश्लेषणाबद्दल.